City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावरा येथे विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात, नाला वाहून गेल्याने पुलाचा गंभीर प्रश्न. अकोट तालुक्यातील सावरा मंचनपूर मार्गावर असलेला पूल सततच्या पावसामुळे वाहून गेल्याने विद्यार्थी आणि ग्रामस्थांचे हाल होत आहेत. गेल्या चार वर्षापासून या पुलाचे बांधकाम रखडलेले आहे आणि त्याऐवजी तात्पुरत्या मातीच्या भरावाने काम भागवले जात आहे. परिणामी देऊळगाव, मंचनपूर व वडगाव येथील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी जीव धोक्यात टाकून सावरा येथे यावे लागते. या मार्गावरून मंचनपूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात जाण्यासाठीही पुलावरूनच जावे लागते, ज्यामुळे वृद्ध रुग्णांना आणि इतर प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. अनेक व्यक्ती आणि विद्यार्थी नाल्यात पडून जखमी झाले आहेत, तर काही विद्यार्थ्यांची शालेय बॅग सुद्धा वाहून गेली आहे. नुकत्याच झालेल्या एका घटनेत भावेश कडू नावाचा विद्यार्थी शाळेतून घरी जात असतानाच नाल्यात वाहून गेला. मात्र स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे त्याचा जीव बचावला. या गंभीर परिस्थितीकडे लक्ष वेधण्यासाठी गावातील मान्यवरांनी पुलाची पाहणी केली आणि आश्वासन दिले, परंतु आजतागायत पुलाचे बांधकाम पूर्ण झाले नाही. या मार्गावरून पूल वाहून गेल्यामुळे ग्रामस्थांनी शेतकऱ्यांना दोन किलोमीटरचा फेरा मारून हायवे रोडने जावे लागते, ज्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. गावकऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडे पुलाच्या बांधकामाची तातडीने मागणी केली असून त्यांच्या या मागणीवर अद्याप कोणतेही ठोस पाऊल उचलले गेले नाहीत.